नमस्ते, केदार सीकर सनातन संस्कार चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या आपल्या छोट्याशा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओचा विषय आहे भारतीय संस्कृतीप्रमाणे वाढदिवस सोहळा कसा करावा. Bollywood, Karachiwood, Urdu film industry, TV serials, web series, convent schools इत्यादींच्या कुसंस्कारामुळे आपण आपली संस्कृती विसरत चाललो आहोत. किंबहुना आपल्या पद्धती, रीतिरिवाज, सण यांची आपल्या नव्या पिढीला लाज वाटू लागली आहे. आपण साध्या साध्या बदलांनी पुन्हा आपल्या संस्कृतीकडे वाटचाल सहजरित्या करू शकतो. वाढदिवस सोहळा हा त्याचा सोपा आणि सहज मार्ग आहे. वाढदिवसाला केक कापणे, मेणबत्त्या फुंकणे, मदिरापान करणे ही भारतीय संस्कृती नाही. आपली संस्कृती तर वाढदिवसवाल्या व्यक्तीकरता प्रार्थना करणे, देव, ज्येष्ठ व्यक्ती तथा गुरुजनांचे आशीर्वाद घेणे तथा निरोगी दीर्घायुष्य मिळण्याकरता प्रार्थना करणे ही आपली संस्कृती आहे. वाढदिवसानिमित्त दीर्घायू प्रार्थना. आपल्याला सामूहिक प्रार्थना म्हणायची आहे, पण सामूहिक प्रार्थना म्हणण्याआधी एकदा मी आपल्याला प्रार्थना म्हणून दाखवतो आणि तिचे तात्पर्य सांगतो. ही प्रार्थना आपल्यातील बहुतेक लोकांना येत असते. आधी मी आपल्याला एकदा म्हणून दाखवतो आणि मग आपण सामूहिकरित्या प्रार्थना म्हणूयात. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरंगैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. ही प्रार्थना आपल्याला म्हणायची आहे. यात प्रार्थनेचं तात्पर्य मी आपल्याला समजावून सांगतो एक दोन वाक्यांमध्ये. आपल्या शरीराचे सर्व अवयव, इंद्रिय स्वस्थ तथा क्रियाशील राहो. आम्हाला 100हून अधिक वर्षे किंवा त्याहून अधिक निरोगी आयुष्य मिळो, हे या प्रार्थनेचे तात्पर्य आहे. आता माझ्याबरोबर आपण सर्वांनी 3 वेळा मोठ्या आवाजात ही प्रार्थना म्हणायची आहे. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरंगैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरंगैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरंगैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. आता जन्मदिन असलेल्या व्यक्तीसाठी शुभाशीर्वाद मी मंत्र म्हणणार आहे, आपण केवळ ऐकावेत. शुभाशीर्वादम शुभजन्मदिनम जन्मदिनाय भगवामय शुभकामनाः. भवतः जन्मदिनस्य अस्मिन् शुभवासरे देवानुग्रहः सर्वदा पातु इति.
स्वस्त्यस्तु कुशलमस्तु चिरायुरस्तु ऐश्वर्यमस्तु सकलोस्तु रिपुक्षयोस्तु ऐश्वर्यमस्तु बलमस्तु सदा जयोस्तु गोवादिधनधान्य समृद्धिरस्तु विद्या विवेककृती कौशलसिद्धिरस्तु नित्यं सदैव भवतां गुरुभक्तिरस्तु वंश सदैव भवता हि सुदीपितोस्तु जीवेत शरदशतम्. सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मंगलं जन्मदिनं चिरंजीव कुरु कीर्तिवर्धनं चिरंजीव कुरु विजयी भवतु सर्वत्र सर्वदा जगति भवतु तव सुयशगानं जीवेत शरदशतं पश्येत शरदशतं भद्रेत शरदशतम् अभीष्टचिन्तनम्. जन्मदिनस्य भगवामय शुभकामनाः. आता वाढदिवस असलेल्या व्यक्तीला औक्षणाचे तबक हातात घेऊन औक्षण करावे. औक्षण मंत्र मी आता म्हणणार आहे. 5 सुवासिनींनी औक्षण करतील म्हणून मी 5 वेळा औक्षणाचा मंत्र म्हणणार आहे. ओम यशस्करं बलवंतं प्रभुत्वन्तमेव राजाधिपतिर्बभूवा संकीर्णनागाश्वपतिर्नराणां सुमंगल्यं सततं दीर्घमायुः. ओम यशस्करं बलवंतं प्रभुत्वन्तमेव राजाधिपतिर्बभूवा संकीर्णनागाश्वपतिर्नराणां सुमंगल्यं सततं दीर्घमायुः. ओम यशस्करं बलवंतं प्रभुत्वन्तमेव राजाधिपतिर्बभूवा संकीर्णनागाश्वपतिर्नराणां सुमंगल्यं सततं दीर्घमायुः. ओम यशस्करं बलवंतं प्रभुत्वन्तमेव राजाधिपतिर्बभूवा संकीर्णनागाश्वपतिर्नराणां सुमंगल्यं सततं दीर्घमायुः. ओम यशस्करं बलवंतं प्रभुत्वन्तमेव राजाधिपतिर्बभूवा संकीर्णनागाश्वपतिर्नराणां सुमंगल्यं सततं दीर्घमायुः. आता जन्मदिन गीत. जन्मदिन गीत सर्वांनी मोठ्या आवाजात माझ्याबरोबर म्हणायचे आहे. गीत गाताना हाताने टाळ्या वाजवायच्या आहेत किंवा घरात मोठी घंटा किंवा एखादी तालवाद्य असेल तर त्यांनी ताल सुद्धा आपण जन्मदिन गीत गाताना धरू शकता. तालवाद्य नसेल तर टाळ्यांनी ताल धरू शकता. पहिल्यांदा मी जन्मदिन गीताचे शब्द कसे आहेत ते तुम्हाला सांगतो आणि मग आपण सामूहिकरित्या जन्मदिन गीत गाऊयात. जन्मदिन गीताचे शब्द असे आहेत. सुदिनम सुदिनम जन्मदिनम सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव भवतु मंगलम जन्मदिनम. हे शब्द आहेत. हे जन्मदिन गीत आपल्याला म्हणायचे आहे. आता उपस्थित असलेल्या सर्वांनी माझ्याबरोबर मोठ्या आवाजात 3 वेळा जन्मदिन गीत म्हणायचे आहे. गीत म्हणताना आपण टाळ्या वाजवून ताल धरू शकता किंवा आपल्या घरात तालवाद्य असतील तर तालवाद्यांनी सुद्धा आपण ताल धरू शकता.
सुदिनं सुदिनं जन्मदिनं, सुदिनं सुदिनं जन्मदिनं, तव भवतु मंगलं जन्मदिनं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं, सुदिनं सुदिनं जन्मदिनं, तव भवतु मंगलं जन्मदिनं. सुदिनं सुदिनं जन्मदिनं, सुदिनं सुदिनं जन्मदिनं, तव भवतु मंगलं जन्मदिनं. आता माझ्या मागोमाग मोठ्या आवाजात आपण सर्वांनी म्हणायचे आहे, शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु, दीर्घायुष्यमस्तु, दीर्घायुष्यमस्तु, दीर्घायुष्यमस्तु. वाढदिवसाच्या भगवामय शुभकामना. आता सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आता आपल्या जिथे कुठे जन्मदिन सोहळा चालू असेल, वाढदिवस सोहळा चालू असेल, तिथं मंद आवाजात सनईचे मंगल वादन लावावे. आपल्याला ते युट्यूबवरती किंवा कुठेही आपल्याकडे सेव्ह केलेलं असेल, आपण सनई वादन आपल्या ठिकाणी लावावे. पुढे वाढदिवस असलेल्या उत्सव मूर्तीला आता भारतीय पद्धतीने बनवलेली मिठाई खायला द्यावी. भारतीय पद्धतीने बनवलेली मिठाई याचा अर्थ केक नव्हे. आपल्याकडे भारतीय पद्धतीने अनेक शेकडो हजारो प्रकारच्या मिठाया बनवल्या जातात, त्यातली भारतीय पद्धतीने बनवलेली भारतीय मिठाई उत्सव मूर्तीला खायला द्यावी. त्यानंतर उत्सव मूर्तीने देवाला, उपस्थित ज्येष्ठ व्यक्तींना व गुरुजनांना वैयक्तिक नमस्कार किंवा वंदन करून त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जमलेल्या मंडळींना आपल्या नियोजनानुसार भोजन, अल्पोपहार जे काय आपण नियोजन केलेलं असेल ते देऊ शकता. आशा करतो की भारतीय पद्धतीने वाढदिवस साजरा करण्याची ही पद्धत आपल्याला आवडली असेल. मी ह्याच विषयावर हिंदी व्हिडिओ सुद्धा बनवून अपलोड केलेला आहे, तो माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याचा आपण उपयोग अमराठी लोकांसाठी करू शकता. आपल्याला विनंती आहे की कृपया व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या परिचयातील कोणालाही वाढदिवस शुभेच्छा पाठवताना त्याबरोबर ह्या व्हिडिओची लिंक सुद्धा पाठवावी. आपण आपल्या परिचयातील नातेवाईकांना, बऱ्याच लोकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा पाठवत असाल तर त्या वाढदिवसांच्या शुभेच्छा संदेशामध्ये, मेसेजमध्ये ह्या व्हिडिओची लिंक सुद्धा आपण कॉपी करून पेस्ट करत जा. म्हणजे ही वाढदिवस साजरा करण्याची भारतीय संस्कृती प्रमाणे असलेली पद्धत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. विशेषतः लहान मुलांचे वाढदिवस साजरे करण्यासाठी ही पद्धत वापरली तर त्यांच्यामध्ये भारतीय संस्कृती रुजेल. आपल्याला पुढची अजून एक विनंती आहे की ह्या व्हिडिओला एक कॉमेंट अवश्य लिहावी. चला तर मग भेटूया अशाच कोणत्या तरी आपल्या संस्कृतीविषयीच्या नवीन व्हिडिओमध्ये. वाढदिवस असलेल्या व्यक्तीला आणि आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.